मोहोळ नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरद पवार गटाची बैठक पार पडली.
मोहोळ नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी शरद पवार गटाची रविवारी बैठक झाली. या बैठकीला खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी मार्गदर्शन केले. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार रमेश कदम, जिल्हाध्यक्ष वसंत देशमुख, जिल्हा कार्याध्यक्ष रवींद्र पाटील, युवकचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट पवन गायकवाड, युवती अध्यक्ष विनंती कुलकर्णी, तालुका अध्यक्ष विनय पाटील, विधानसभा अध्यक्ष रणजित चौरे, संजय क्षीरसागर, ॲडव्होकेट कैलास खडके, माजी सरपंच अशोक देशमुख, मुन्ना हरणमारे आदी उपस्थित होते. मोहोळ तालुक्याची राजकीय परिस्थिती विचित्र झाली असून काही मंडळी भाजपमध्ये गेली आहेत तर काही जण आघाडी करून निवडणूक लढायच्या तयारीत आहेत. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या माध्यमातून कुठल्याही आघाडीच्या चिन्हावर निवडणूक लढवली जाणार नाही. महाआघाडीच्या चिन्हावर वाटाघाटी करून निवडणुका लढवू असे सांगत निवडणुका या पक्षाच्या चिन्हावरच लढविल्या जातील असे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी बोलताना सांगितले.
की काही लोक भारतीय जनता पार्टीमध्ये गेले, हे अजितदादांच्या राष्ट्रवादी, आणि काही लोकांचं एक आघाडी करून लढाई चाललेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हे कोणत्या आघाडीच्या चिन्हावरती बिलकुल लढणार नाही. पवारसाहेबांनी स्पष्ट सांगितलं की सत्तर टक्के युवा लोकांना नवीन चेहऱ्यांना संधी द्यायची, ते आपल्याला केलं नाही. म्हणजे कार्यकर्ते काहीच नसताना आणि संकटाच्या काळात पवार साहेबांच्या मागे उभे राहिले, त्या सगळ्यांना संधी द्यायचं काम या माध्यमातून. मोहोळ तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेबांचा पक्ष पण महाविकास आघाडीबरोबर युती करत की जे महाविकास आघाडीतले नेते मंडळी त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या चिन्हावर लढत आहे आणि म्हणत नाही राष्ट्रवादी सेना सेना असेल, काँग्रेस असेल, त्यांनी त्यांच्या त्यांच्या चिन्हावर लढावं. योग्यता असेल वाटाघाटीमध्ये जागा पंचायत समिती असेल, नगरपालिका सोडून, परंतु एक वेगळी आघाडी रजिस्ट्रेशन करायची आणि त्याच्यावर लढायचं, पुन्हा इकडे तिकडे उड्या मारायच्या, ती होणार नाही. एक वेळ आमचं एकही पदाधिकारी निवडून नाही आला चालेल, परंतु लढा देणार आहे आणि नवीन फळी.
तर माजी आमदार रमेश कदम यांनी बोलताना विधानसभेच्या निवडणुकीत माझ्या मुलीला उमेदवारी दिली होती, परंतु ऐनवेळी पक्ष नेतृत्वाने बदल केला. केवळ शरद पवारांच्या नावावर कुठल्याही पद्धतीने पात्रता नसलेला माणूस आमदार म्हणून निवडून दिला. आमदार झाल्यानंतर पक्षाची ध्येय धोरणं लक्षात ठेवून त्यांनी काम करायला पाहिजे होतं, अशी टीका आमदार राजू खरे यांच्यावर करण्यात आली.
त्यामुळे मी फार काही जास्त बोलणार नाही, परंतु मोहोळ नगरपालिका ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, ही जिल्हा परिषद, ही पंचायत समिती ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. आम्ही दरवेळेला याचं विधानसभेला आम्हाला उमेदवारी मागायची, या विधानसभेला माझ्या मुलीला तिकीट देण्यात आलं. ती माझी मुलगी सबंध महाराष्ट्रामध्ये एक यंगेस्ट एम एल ए म्हणून निवडून आली असती आणि फक्त पवार साहेबांच्या नावावर आपल्या सर्वांच्या साथीने आम्ही पन्नास हजारांपेक्षा अधिक लीडने तिला निवडून आणली असती. परंतु दुर्दैवाने थोडासा त्याच्यामध्ये बदल झाला. नेतृत्वाने ठरवलं की नवीन माणसाला संधी देऊया, त्या माणसाला संधी दिली आणि फक्त पवार साहेबांच्या नावावर त्या ठिकाणी एक नौका माणूस, कुठल्याही पद्धतीची अस्तित्व लायकी नसलेला माणूस आज आपण आमदार म्हणून निवडून दिला. शेवटी आमदार म्हणून निवडून दिल्यानंतर ज्या पक्षाच्या जीवावर आपण आमदार होतो त्या पक्षाची ध्येय धोरणं, त्या पक्षाच्या नेत्यांना सोबत घेणं आणि ज्या कार्यकर्त्यांच्या खांद्यावर या आपण विजयाची धुरा आज मिळवतो त्या कार्यकर्त्यांना विश्वास, त्या कार्यकर्त्यांचा सन्मान राखून काम करणं अपेक्षित आहे.